Savita's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करायला खूप सोपे आणि एकदम झटपट होणारे साबुदाणा पापड बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी या पातेल्यामध्ये एक किलो साबुदाणा मोजून घेतला आहे. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी पहा आपण जो साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा इथे मी घेतला आहे, म्हणजेच रेग्युलर साबुदाणा मी वापरते. मार्केटमध्ये पहा यापेक्षा छोटा देखील साबुदाणा मिळतो, तो छोटा साबुदाणासुद्धा तुम्ही हे पापड बनवण्यासाठी वापरू शकता. आता साबुदाणा आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या साबुदाण्यामध्ये पाणी घातल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हाताने चोळून साबुदाणा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आता धुतलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी घालताना साबुदाण्याच्या वरती येईल इतपत पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. बोटाने पाहिलं तर साधारण एक पेर साबुदाण्याच्या वरती पाणी येईल इतकं मी पाणी यामध्ये घातलं आहे. साबुदाण्यामध्ये थोडंसं जास्तच पाणी घालायचं, म्हणजे साबुदाणा आपला अगदी छान फुलून येतो, म्हणजे छान भिजतो. आता हा साबुदाणा आपल्याला झाकण ठेवून रात्रभर भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहा साबुदाणा आपला मस्त फुलून आला आहे, म्हणजे छान भिजला आहे. आपण साबुदाणा भिजत घातला तेव्हा अर्धा पातेला साबुदाणा होता आणि भिजल्यानंतर फुल आपलं पातेलं भरलेलं आहे. तर साबुदाणा मी तुम्हाला बोटाने मॅश करून दाखवते. पहा एकदम सॉफ्ट आपला साबुदाणा भिजलेला आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आपण चमच्याच्या साहाय्याने छान मोकळा करून घेऊयात. मोकळा केलेला साबुदाणा अर्धा मी या ताटामध्ये काढून घेतला आहे आणि अर्धा पातेल्यामध्येच ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मीठ आपल्याला साबुदाण्यामध्ये छान मिक्स करायचं आहे, म्हणजे प्रत्येक साबुदाण्याला हे मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पापड खाताना एकदम खमंग लागतात. सर्व साबुदाण्याला पहा मीठ व्यवस्थित मी लावून घेतलं आहे. साबुदाणाही आपला छान मिक्स झाला आहे. आता मी तीन प्लेटमध्ये थोडा थोडा साबुदाणा वेगळा ठेवणार आहे बाजूला, कारण यामध्ये मला कलर्स ॲड करायचे आहेत. इथे मी तीन प्लेटमध्ये साबुदाणा काढून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला फूड कलर घालायचा आहे, तर मी इथे रेड कलर यामध्ये घातलेला आहे. आता हा कलर आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता रेड कलर यामध्ये अगदी छान मिक्स झाला आहे. आता ऑरेंज कलर यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हे पापड बनवताना कलर्स वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त पांढरे साबुदाण्याचे पापडसुद्धा बनवू शकता, पण मला थोडेसे कलर्स घालून साबुदाण्याचे पापड खायला आवडतात, मुलांनाही ते खायला ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, म्हणून मी इथे कलर्सचा वापर केलेला आहे. ऑरेंज कलरसुद्धा साबुदाण्यामध्ये अगदी छान मिक्स झाला आहे. आता आपण यामध्ये ग्रीन कलर ॲड करूयात.
तर इथे मी ग्रीन, ऑरेंज आणि रेड अशा तीन कलर्सचा वापर केला आहे. तुम्ही इथे कलर्स तुमच्या आवडीप्रमाणे देखील वापरू शकता, म्हणजे जो रंग तुम्हाला आवडतो तो इथे तुम्ही रंग वापरू शकता. तर पहा, ग्रीन रंगसुद्धा साबुदाण्यामध्ये छान मिक्स झाला आहे. तर लगेच आता आपण पापड बनवायला घेऊयात. तर इथे मी एक ताट घेतलं आहे, त्याला सुरुवातीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पापड आपला वाळल्यानंतर या ताटापासून पटकन सेपरेट होतो. आता पापड छान गोल गरगरीत व्हावेत म्हणून मी इथे बांगड्याचा वापर करणार आहे पापड बनवण्यासाठी. अशा पद्धतीने तुम्ही जर हे साबुदाणा पापड बनवले तर अगदी पटपट होतात आणि एकाच वेळेत तुम्ही वीस पंचवीस पापड अगदी सहज बनवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीने हे साबुदाणा पापड बनवून दाखवणार आहे. बांगड्या ठेवताना आपल्याला थोडासा गॅपमध्ये सोडायचा आहे, म्हणजे पापड एकमेकाला चिकटत नाहीत. आता यामध्ये आपल्याला अशा प्रकारे साबुदाणा टाकून हे पापड तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला पांढरा साबुदाणा टाकायचा आहे आणि वरती लाल साबुदाणा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे रेड कलरचा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. परत आपल्याला दुसरा पापड बनवताना सुद्धा पांढरा साबुदाणा यामध्ये टाकायचा आहे आणि हलकीशी याची पातळ अशी लेअर तयार करायची. परत आपल्याला वरतून ग्रीन कलरचा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. खूप जास्तही साबुदाण्याचा थर यावरती टाकायचा नाही, अगदी पातळ लेअर आपल्याला याची तयार करायची आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन पद्धतीने साबुदाणा पापड बनवून दाखवणार आहे. या दोन्ही पद्धतीमध्ये तुम्ही अगदी झटपट हे साबुदाणा पापड बनवू शकता. करायलाही सोपे आहेत आणि खायलाही तितकेच करम कुरम लागतात. आता राहिलेल्या सर्व बांगड्यामध्ये अशाच प्रकारे आपल्याला साबुदाणा भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व पापड मी बनवून घेतलेत. आता अशा प्रकारे आपल्याला या बांगड्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. थोडासा साबुदाणा जर इकडे तिकडे गेला असेल तो आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपले हे पापड दिसत आहेत. सर्व बांगड्या मी काढून घेतल्यात. आता पापड आपण वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. तर इथे पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता पापडचं ताट आपल्याला यावरती ठेवायचं आहे आणि हे पापड परत झाकून ठेवायचे आहेत ताटाने, म्हणजे याला छान वाफ लागते. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे पापड चार ते पाच मिनिटे वाफू द्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा मस्त फुलला आहे आणि छान ट्रान्सपरंट झाला आहे, म्हणजे आपले साबुदाणा पापड छान तयार झालेत. साबुदाणा जर कच्चा राहिला तर वाळल्यानंतर साबुदाणा सेपरेट होऊ शकतो आणि त्याचा व्यवस्थित पापड तयार होणार नाही. आता आपले इथे मस्त पापड तयार झालेत. आता हे साबुदाणा पापड आपल्याला काढून घ्यायचे आहेत, म्हणजेच असंच ताट आपल्याला सुकण्यासाठी उन्हामध्ये नेऊन ठेवायचे आहे. आता लगेच आपण पापड बनवण्याची दुसरी पद्धत पाहूयात. तर इथे मी काही प्लॅस्टिकचे झाकण घेतलेत. हे बरणीचे झाकण आहेत. आपल्या घरामध्ये बऱ्याच बरण्या असतात, त्यांना अशा पद्धतीचे झाकण असतात. या झाकणाला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने यामध्ये साबुदाणा भरून घ्यायचा.
आता ही दुसरी पद्धत करताना मी काय केले की तीनही कलरचे साबुदाणे आणि पांढरा साबुदाणा मिक्स करून घेतला आहे आणि एकदमच यामध्ये भरते. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही हे पापड बनवू शकता. यामध्ये आपल्याला साबुदाणा भरताना काय करायचं आहे की हलकीशी लेअर यामध्ये भरायची, खूप जास्त जाडसर थर आपल्याला या झाकणामध्ये भरायचा नाही. माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या लहान मोठ्या भरण्या होत्या म्हणून झाकणसुद्धा माझ्याकडे लहान मोठ्या आहेत. तुमच्याकडे जर एक साईजच्या भरण्या असतील आणि त्याला एक साईजचे झाकण असतील तर तुम्ही एक साईजच्या झाकणामध्ये हे पापड बनवू शकता, म्हणजे सर्व पापड तुमचे एक साईजचे बनवून तयार होतील. आणि आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे या झाकणाला प्रत्येक वेळी आपल्याला तेल लावून घ्यायची गरज नाही. सुरुवातीला जर तेल लावलं तर परत परत आपल्याला तेल लावायची गरज नाही. फक्त जेव्हा तुमचा पापड या झाकणाला चिकटेल तेव्हाच तुम्हाला याला परत थोडंसं तेल लावायचं आहे. सर्व झाकणामध्ये साबुदाणा भरून झाल्यानंतर आपण हे पापड आता वाफवायला ठेवूयात. तर आता हे पापड चाळणीवरती आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. पातेल्यामध्ये अगोदर दोन ग्लास पाणी टाकायचे आणि त्यावरती परत चाळणी ठेवायची आहे. पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर हे पापड यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे वाफ लागून पापड पटकन तयार होतात. आता सर्व झाकण ठेवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून हे पापड फक्त दीड ते दोन मिनिटे वाफवू द्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर झाकण काढायचे आणि तुम्ही पाहू शकता साबुदाणा यातला खूप मस्त फुलून आला आहे आणि छान ट्रान्सपरंट झाला आहे. तेव्हा समजायचं आपले पापड परफेक्ट झालेले आहेत. साबुदाणा जर कच्चा राहिला तर पापड व्यवस्थित होणार नाहीत, वाळल्यानंतर पापड चिरू शकतात. तर पहा एकदम ट्रान्सपरंट असा साबुदाणा तयार झाला आहे. आता आपण हे साबुदाणा पापड काढून घेऊयात. आता तयार पापड आपल्याला या झाकणातून सेपरेट करायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला झाकण फक्त पालथं टाकायचे, थोडंसं जोरात टाकायचं टाकताना, म्हणजे पापड पटकन यातून सेपरेट होतो. तर पॉलिथिन शीटला आपल्याला तेल लावायची गरज नाही, असेच पापड यावरती आपल्याला वाळत घालायचे आहेत. वाळल्यानंतर हे पापड या पॉलिथिनला चिकटत नाहीत, आपोआप ते सेपरेट होतात. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपले पापड तयार झालेत. आता राहिलेले पापड मी याच पद्धतीने बनवून घेते, कारण पटापट आपले हे पापड तयार होतात या पद्धतीने. आणि तयार झालेले पापड आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर मी आता तुम्हाला पापड वाळल्यानंतरच भेटते. दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा पापड आपले मस्त वाळलेत. हे पापड मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेत. पापड चांगले वाळायला हवेत म्हणजे ते वर्षानुवर्षे छान टिकतात. तर पहा खूप सुंदर आपले साबुदाण्याचे पापड तयार झालेत. काही पांढरेसुद्धा पापड मी बनवलेत आणि काही कलर्सचे पापड बनवलेत. दोन्ही पापड दिसायला खूप सुरेख झालेत आणि खायलाही खरंच सांगते खूप खमंग लागत आहेत. तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा या पद्धतीने पापड बनवायला नेहमीच आवडेल. हे तयार साबुदाणा पापड तुम्ही हवाबंद डब्यामध्ये वर्षानुवर्षे स्टोअर देखील करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पापड खायची इच्छा होईल तेव्हा पापड तुम्ही तळून खाऊ शकता. आता आपण ताटामध्ये जे पापड बनवले होते ते देखील मी तुम्हाला दाखवते. पहा हे पापड खूप छान वाळलेत आणि वाळल्यानंतर पापड अगदी सहज वेगळे होतात.
तर पहा, खूप सुरेख हे देखील पापड तयार झालेत. आपण याची हलकीशी पातळ लेअर दिल्यामुळे पापड थोडासा तुम्हाला असा तुटक वाटत असेल, म्हणजे साबुदाणा थोडासा वेगवेगळा वाटतोय, पण तळल्यानंतर हे पापड देखील खूप छान होतात. अजिबात साबुदाणा तेलात सुटत नाही, एकदम परफेक्ट हा देखील पापड बनतो. हे पापड आपण ताटामध्ये बनवले, तुम्ही याच पद्धतीने इडलीच्या पात्रामध्ये सुद्धा हे पापड बनवू शकता. इडली पात्रामध्ये सुद्धा हे पापड अगदी पटापट होतात आणि मिनिटामध्ये तुम्ही पंधरा सोळा पापड अगदी सहज बनवू शकता. आता तयार पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. त्यासाठी इथे मी गॅसवरती तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. हे पापड तळताना तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये पापड सोडायचा आहे. पापड तळताना गॅसची फ्लेम मिडियम केली तरी देखील चालेल. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त पापड फुललेला आहे. हा साबुदाणा पहा, अगदी नायलॉन साबुदाणा असतो तसाच फुललेला आहे. एकदम छोटा पापड होता तर तळून खूप मोठा झालेला आहे. खूप सुंदर हे पापड तयार होतात. नवशिक्यासुद्धा हे साबुदाणा पापड अगदी सहज बनवतील ही माझी खात्री आहे. पहिल्यांदा जर तुम्हाला उन्हाळी काम करायचं असेल तर तुम्ही हे पापड नक्की बनवू शकता. अजिबात फाटत नाहीत, तुटत नाहीत, परफेक्ट तुमचे पापड तयार होतात. यापुढे सुद्धा मी उन्हाळी वाळवणीच्या रेसिपी अपलोड करणार आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती कुठल्या पापडची रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमच्या आवडीची रेसिपी मी लवकरात लवकर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा, म्हणजे त्यांनासुद्धा हे अशा सोप्या पद्धतीने झटपट होणारे साबुदाणा पापड बनवून खाता येतील. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायलासुद्धा विसरू नका, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आज तुम्ही वेळात वेळ काढून ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.